आणि आता इकडे जे फिरतायत, मला असं कळलं हे आता उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभे राहणार आहेत. हे लवाद, लबाड, नार्वेकर, हो उघड बोलतो मी. ते जर माझ्यावरती अन्याय करत असतील तर अन्याय ज्यांनी केला त्याचं नाव मी का घ्यायचं नाही? त्यांनी जर का चुकीचं सगळं केलेलं आहे तर ती चूक मी तुमच्यासमोर का आणायची नाही? त्यांना प्रश्न विचारलाय की सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला होता आणि यांनी जो निकाल दिलाय, तर सुप्रीम कोर्टाने सांगितले तुमचा निर्णय आमच्या निकालाच्या बाहेरचा तुम्हाला वाटत नाहीये का? म्हणजे एकूण काय की सुप्रीम कोर्ट यांचं कानफट फोडतच आहे, पण यांना ना लाज ना लज्जा, हे आपले असेच फिरतायत, कोणी काही म्हणा. म्हणजे ती एक आपल्यात हल्ली काय झालेलं म्हणी वगैरे सगळे विसरून गेलेलो आपण. मराठीमध्ये काही चांगल्या म्हणी आहेत, त्यातली एक म्हण आहे, मला नाही आबरू मी कशाला घाबरू. यांना आबरूच नाहीये, कारण सगळं चव्हाट्यावरती आहे.